अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. <coughs> सॉरी. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ग्रह मजबूत असणं अतिशय महत्त्वाचं आहे. शुक्र ग्रह असू दे, राहू, शनी, बुध, मंगळ, जे ग्रह आहेत ते ग्रह मजबूत असणं आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. प्रत्येक ग्रहाला काही ना काही महत्त्व असतं आणि म्हणून आपण ग्रह मजबूत होण्यासाठी काही उपाय, सेवा, तोडगे करायचे असतात. आता बघा, मी एक एंजल नंबर सांगणार आहे, तो तुम्ही म्हणजे म्हणायचा नाही किंवा त्याच्यावरती नामस्मरण करायचं. फक्त जो तुम्हाला एंजल नंबर सांगणार आहे तो लेफ्ट हातावरती इथे लिहायचा आहे, हिरव्या पेननं किंवा लाल पेननं. हा जो भाग आहे तुमचा, हा गोल अंगठ्याच्या खालचा जो राऊंड भाग आहे तो शुक्राचा आहे. आणि शुक्र मजबूत असेल, शुक्र ग्रह आपला चांगला असेल, मजबूत असेल तर आपलं आयुष्य लक्झरी टाईप असतं. आणि म्हणून आपल्याला समजा तुमचा शुक्र कमकुवत असेल तर तो मजबूत करण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्ही नक्की करा. उपाय किती दिवस करायचा असं नाही, कंटिन्यू तुम्हाला करायचं आहे. फक्त दोन मिनिटाचं, एक मिनिटाचं काम आहे, दोन मिनटंसुद्धा नाही लागणार, एक मिनिटाचं काम आहे. ह्या एका मिनिटाच्या सेवेनं, उपायानं, ह्या एंजल नंबरनं तुमचं आयुष्य बदलणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे एक मिनिटानं एवढं लिहिलं की आमचं आयुष्य बदलेल का? नाही. तुम तुम्ही काम करताय, काम करावं लागेल, नोकरी करत असाल, जे काय करत असाल ते तुम्हाला सगळं करायचं आहे. ह्या एंजल नंबरमुळं तुमच्या आयुष्यामध्ये जो पैसा येतो टिकत नाही, आलेला पैसा कुठल्या नाही कुठल्या मार्गाने बाहेर काढता पाय घेतो, त्यासाठी हा उपाय. काय करायचं बघा, दिवसातून तुम्ही कधीही हा उपाय करू शकता आणि उपाय करत असताना फक्त श्रद्धेनं, विश्वासानं नामस्मरण करून करायचं, तेवढं तुम्हाला फायदेशीर आहे. आता हा पेन आहे, हा हिरवा किंवा लाल पेन घ्या. आता माझ्याकडे निळा आहे पण मी सांगते हिरवा किंवा लाल पेन घ्यायचं. हा जो नंबर आहे, हा जो भाग आहे, हा जो राऊंड आहे हा शुक्राचा आहे. तर इथे काय करायचं, तुम्हाला चोवीस नंबर लिहायचा. गडद, जेवढा गडद तुम्ही लिहाल तेवढा गडद असा चोवीस नंबर लिहायचा. हा आहे असा चोवीस नंबर. पण त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं, हा नंबर लिहिण्यापूर्वी गुलाब अत्तर, तुम्ही काय करायचं, गुलाबाचं अत्तर आणायचं, ते गुलाबाचं अत्तर ह्या भागावरती लावायचं आणि हा आणि हा भाग एकमेकावरती घासत ओम शुम शुक शुक्राय नमः, ओम शु शुक्राय नमः असं म्हणायचं, किंवा ओम श्री महालक्ष्मी श्री महालक्ष्मी असं म्हणायचं, किंवा श्रीम. सगळ्यात महत्त्वाचं काही म्हणू नका, श्रीम म्हणा. इथे गुलाब अत्तर लावायचं आणि ह्या हा जो उंचवटा आणि हा उंचवटा एकमेकावरती गोल फिरवत श्रीम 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 म्हणा. मग तुम्ही किती वेळा म्हणा, दिवसातनं जेवढं शक्य होईल, जेवढा वेळ मोकळा असेल त्यावेळेला करा. आणि हा जो चोवीस अंक आहे हा ते अत्तर लावल्यानंतर लिहायचा, पुसट झाला की परत गडद करायचा, असं तुम्ही करायचं, कंटिन्यू करायचं. म्हणजे ज्या ज्या वेळेला तुम्हाला आठवण होईल त्या त्यावेळेला. प्रत्येकाला लक्झरी लाईफ पाहिजे असतं, प्रत्येकाला ऐशाराम आयुष्य पाहिजे आणि प्रत्येकाला पैसा पाहिजे. आणि पैसा टिकण्यासाठी आपण जे कष्ट करतो, आपण मेहनत करतो, जो आपल्याला पगार किंवा जे व्यवसायातला इन्कम आहे तो आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अखंड स्थिर राहण्यासाठी अतिशय हा एंजल नंबर प्रभावशाली आहे, तो तुम्ही नक्की करू शकता. आणि ह्या उपायानं तुमच्या घरामध्ये वाद असतील, कारण कसं आहे बघा, पैसा असेल तर घरामध्ये सुख शांती समाधान आहे. आता हल्ली पैशाला अतिशय महत्त्व आहे. पैसा नसेल तर घरामध्ये चिडचिड होणं, वाद होणं हे घडत असतं आणि हे वादसुद्धा मिटतील. त्यानंतर कोणाची नजर लागली असेल, नकारात्मकता असेल ती दूर होईल. पैसा निघून जात असेल कुठल्या नाही कुठल्या कारणानं, तुमच्याकडे आजारपण असेल किंवा काय असेल, त्या तो सगळा पैसा तुमचा स्थिर राहील. आणि अडकलेला जो तुमचा पैसा कोणाकडे उसने किंवा कोणा कुठल्या कंपनीमध्ये किंवा कुठे गुंतवले असतील ते सुद्धा पैसे तुमच्या ह्या उपायानं तुम्हाला नक्की परत मिळतील. आणि हा उपाय तुम्ही जो करता तो फक्त आणि फक्त तुम्ही श्रद्धेनं करायचा आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही कधी हा उपाय करू शकता. ह्याला वेळ, टायमिंग, आंघोळ करायला पाहिजे, पिरियड्स आहे, सुतक आहे किंवा मासिक धर्म आहे किंवा विटाळ आहे, काही काही नाही. तुम्हाला हा उपाय केव्हाही एनी टाईम एनी वे करू शकता. फक्त उपाय करत असताना तुम्ही इथे गुलाब अत्तर लावून श्रीम म्हणत त्याच्यावरती चोवीस आकडा लिहा. चोवीस हा एंजल नंबर अतिशय प्रभावशाली आहे. मी अजून एक चोवीस नंबरचा व्हिडिओ तुम्हाला नक्की टाकणार आहे. त्याचा व्हिडिओ काय आहे हे तुम्ही नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये बघा, कारण मला त्याचा खूप फायदा झालेला आहे आणि ह्याचाही फायदा झालेला आहे. त्यामुळं नक्की तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता बघा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि ब्रेसलेट जे आहेत, मग तुम्हाला पैशासाठी, रिलेशनसाठी, व्यवसायासाठी, आरोग्यासाठी जे काय ब्रेसलेट आहेत ते सगळे माझ्याकडं उपलब्ध आहेत. तुम्हाला जे ब्रेसलेट पाहिजेत ते तुम्हाला मी कुरिअर करू शकते. माझा व्हॉट्सॲप नंबर कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि उद्या मी तुम्हाला सगळे माझ्याकडचे जे ब्रेसलेट अवेलेबल आहेत त्याची माहिती सांगते. मीही ते वापरते, तुम्ही नक्की वापरा. व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.